अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर तूरडाळ घेऊन नागपूरच्या दिशेने भरधाव जात असलेल्या ट्रकने कारला धडक देत कडुनिंबाच्या झाडावर धडकून महामार्गालगत असलेल्या साई गॅरेज या दुकानात शिरला. ही घटना सोमवारी मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर गुरुकुंज मोझरी येथे घडली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु ट्रेलर व कारच्या समोरील भाग पूर्णतः क्षतिग्रस्त झाला आहे. ट्रक क्रमांक पी बी शून्य दोन ई आर शहाऐंशी बारामधून चालक बलदेव सिंग हा अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गाने नागपूरच्या दिशेने जात असताना मध्यरात्री बारा वाजताच्या दरम्यान ट्रेलर चालकास अचानक झोपेची डुलकी आली व यातच नागपूरच्या दिशेने भरधाव जात असलेल्या ट्रेलर भू दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेने येऊन याच मार्गावर अमरावतीच्या दिशेने जात असलेल्या कार क्रमांक एम एच तीस बी एल सत्तावन्न वीस या कारला धडक देत थेट कडुनिंबाच्या झाडास धडकून साई गॅरेज या दुकानात शिरला. वर्दळीच्या ठिकाणी घटनास्थळी यावेळी कुणीच नसल्याने मोठा अनर्थ टळला. सदर घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून यात दोषी ट्रक चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून यासंदर्भात अधिक तपास तिवसा पोलीस करीत आहे. सदर अपघातात गुरुकुंज मोझरी येथील राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या सुनील बोबडे यांच्या मालकीचे साई गॅरेज या दुकानाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून दुकानातील झालेल्या नुकसानाची भरपाई करून देण्यात यावी अशी मागणी या प्रसंगी दुकान मालकांनी केली आहे. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, तिवसा.